दिंडोरी तालुक्यातील वणी येथील द्राक्ष उत्पादक माधव बागुल यांनी या शासनाचा नाकर्तेपणाचा ध्यास घेऊन हाताच्या फोडासारखी तयार केलेली द्राक्ष बाग ही आता हातात कुऱ्हाड घेऊन तोडण्याची वेळ आलेली आहे. गट नंबर चारशे एकोणीस मधील ही द्राक्ष बाग उभी करण्यासाठी लाखो रुपयांचा खर्च त्यांना आला होता. परंतु यावर्षी जोरदार झालेल्या पावसाने द्राक्ष बाग फेल गेल्याने तलाठी यांच्याकडे वारंवार फेऱ्या घालून सुद्धा त्यांनी पंचनामा न केल्याने आज द्राक्षबाग तोडण्याची वेळ द्राक्ष उत्पादक माधव बागुल या शेतकऱ्यांवरती आलेली आहे. तरी शासनाने ज्यांच्या खरोखर बागांचे नुकसान झाले आहे, अशा शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामा करण्याची मागणी द्राक्ष उत्पादक शेतकरी बागुल यांनी केली आहे.
संदीप सीताराम सूर्यवंशी, राहणार कसबे वणी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. आम्ही अ, कृष्णा बागुल यांच्या बागेत असताना काम करण्यासाठी आलो, तर त्यांनी आम्हाला हे जे बागेचा प्लॉट फेल गेल्यामुळे आहे ना, त्यांनी तोडायला लावला आहे. तर आम्ही तोडायला सुरुवात केली आहे. कारण अ, कारण हे बघा, एक सुद्धा काडीला घड नाही. एवढी आम्ही मेहनत करून सुद्धा काड्या फेल गेल्या सर्व बागांच्या. तर त्याच्यामुळे बाग तोडतो आम्ही आणि त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही हा बाग तोडतोय. आणि अ, तलाठी तात्याने पंचनामे करावे सर्व शेतकऱ्यांचे, कारण की ज्यांचे ज्यांचे प्लॉट फेल गेले ना, त्यांचे तात्काळ पंचनामे करावे बा, असं आमचा मन म्हणण्याचा उद्देश.
माझं नाव माधव कृष्णा बागुल, कसबे वणी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. मी इथला शेतकरी, चारशे एकोणावीस गट नंबर. हा एक तारखेला याची छाटणी घेतलेली होती. सदर्व माल बऱ्यापैकी दिसत होता, पण पावसामुळं पूर्ण म्हणजे होताचं नसतं झालं रान. तर मग आता ठेवायचं कशासाठी, पुढचा खर्च एवढा जर करायचा आहे बाकीचा, तर ठेवायचं कशासाठी, म्हणून हातात कोयता घेऊन रान तोडण्याची वेळ आली. गेल्यानंतर तलाट्यांनी सदर्व उडवाउडीची उत्तरं दिले. पंचनाम्याला काय आता मुदत संपून गेलेली आहे, एवढा वेळ काय करत होते? प्रत्येक शेतकऱ्याला कळतच नाही किंवा तलाट्याकडे पंचनामा होतं. हा समक्ष तलाट्यांनी बांधावर प्रत्येकाची पंचनामा करावा शेतकऱ्याची, ही माझी तलाठी तात्यांना कळकळीची विनंती आहे. आमच्यासारखी माणसं जातात तरी तर तलाठी तात्यांना नाही म्हणताय, तेव्हा बाकीच्या शेतकऱ्यांच्या किती व्यथा असतील त्या वेगळ्या जे.
बागाला तसा एकरी मंडपला सहा लाख रुपये त्यावेळेस खर्च आला होता. बाकीचा खर्च जर म्हटलं तर शेतकऱ्याचा खर्च हा फार शेतीला खूप अफाट असतो, त्या खर्चाची तुलना करता येत नाही आणि त्याचं मोले पण माप करता येत नाही खर्चाचं. शेतकरी एक खताची गाडी घ्यायची असली तर किती पैसे लागता, काय लागता, मजुरी नुसती एक खरड छाटणी करायची असली तर एकरी सहा सहा हजार रुपये खर्च येतो. अन त्याशिवाय तिथून पुढं जेव्हा माल नि छाटणीपासून तर त्याच्या पावडरी चालू राहता, जोपर्यंत पोगा पास होत नाही तोपर्यंत शेतकरी खर्च करतच राहतो.
तुमची मागणी काय?
माझी तलाट्याला एकच मागणी आहे का ज्याचे खरोखर प्लॉट गेलेले त्याचे खरोखर पंचनामे करावा तलाट्याने, बांधावर पंचनामे करावे. ज्यांचे ग- काहीच गेलेले नाही किंवा असं जर बोललं तर थोडंसं चुकीचं वाटतंय ते बाकीच्या शेतकऱ्यांनुसार, पण ज्याचे खरोखर ग- बाग गेलेले त्याला हे त्याचे कष्टाचे पैसे त्याला काहीतरी नुकसान भरपाई काहीतरी शासनाने करावा, ही माझी विनंती आहे.